तेरा ऑक्टोबरची संध्याकाळ, एक प्रशासकीय आदेश, एक तणावयुक्त वाद आणि अचानक घडले ते दृश्य. एक महिला पोलीस अधिकारी ज्याने हात वर करून घोषणा दिली, Jai Shree Ram. आणि हे घोषणबाजी का, कोणत्या दबावात, कोणत्या परिस्थितीत, आज आपण उलगडणार आहोत. तितकाच थरारक, तितकाच सत्य. तयार आहात का? चला दुनियेतल्या एका छोट्याशा कोपऱ्यात घडलेल्या या मोठ्या वादकथेला उलगडूया. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. ग्वाल्हेरमधील फुलबाग परिसर, जे शहरातील मोठ्या कायदेशीर प्रतिष्ठेच्या ठिकाणी आहे, इथे चालू होता तो वाद Hina Khan विरुद्ध वकील Anil Mishra आणि त्यांचे समर्थक. प्रकरणाचं मुख्य ठिकाण मध्य प्रदेश उच्च न्यायालयाच्या ग्वाल्हेर खंडपीठाजवळील परिसर. सुरू झाला होता हा वाद एका पुतळ्याच्या स्थापनेच्या प्रस्तावापासून, पण त्यात गुंफले गेले धार्मिक, सामाजिक व कायदेशीर घटक, जे अचानक बदललेले वातावरण. Hina Khan यांनी Jai Shree Ram का घोषले, त्या घोषणेमागे काय हाती होतं आणि न्याय व सुव्यवस्थेचा संघर्ष कसा तयार झाला. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वकिलांचा समूह न्यायालयीन परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा दहा फूट उंचीचा पुतळा बसवण्याची परवानगी मागितली होती. त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म तयार झाला, देणगीही गोळा केली गेली. बऱ्याच नियोजनानंतर पुतळ्याची मागणी पुढे नेताना वाद निर्माण झाला. परंतु दुसऱ्या बाजूने बार असोसिएशनने हा प्रस्ताव माहिती घेण्याशिवाय आणि इमारत समितीची मान्यता न घेता असं सांगून विरोध केला. त्यामुळे तणाव वाढला. या पुतळ्याच्या प्रस्तावानंतर शहरात पोलीस तैनाती, सोशल मीडियावर पोस्ट हटवणे, संवेदनशील भागात सुरक्षा वाढवणे अशा उपाययोजना करण्यात आल्या. एका प्रकारे हा वाद फक्त एका पुतळ्यापुरता मर्यादित राहिला नाही, त्या समाज, सामाजिक व धार्मिक वातावरणात एक मोठ्या चिंतेचा विषय बनला. तेरा ऑक्टोबरचा दिवस फुलबाग परिसरात प्रशासकीय आदेशामुळे सभा घटना बंद ठेवावी असं निदर्शनात आलं. मंदिरात सुंदरकांड वाचनाचा कार्यक्रम आयोजित करायचा होता. वकील Anil Mishra यांनी आणि त्यांचे समर्थक पोलीस बंदोबस्तीमुळे व कार्यक्रमाला पूर्णपणे परवानगी न मिळाल्यामुळे हे वादात वळण घेतलं. वकिलांचा दावा होता की आम्हाला दर्शनापासून वंचित ठेवलं, पाठपूजा करण्यापासून रोखलं गेलं. हे सगळं असताना अचानक वकिलांचा गट म्हणाला, तुम्ही सनातन धर्मा विरोधात आहात, असं आरोप Hina Khan यांच्यावर झाला. आणि मग ते क्षण आला जेव्हा Hina Khan यांनी पुढे येऊन घोषणा केली, Jai Shree Ram. हा दृश्य व्हायरल झाला. Hina Khan यांनी म्हटलं, मी फक्त माझं काम करत होते, माझं कर्तव्य पार पडत होते. घोषणबाजीचा उद्देश फक्त शांतता राखणं हा होता. ते म्हणाले, जर देवाचं नाव घेऊन शांतता निर्माण करता येत असेल तर ते योग्य आहे, पण कोणी पण विधान करताना कायदा व सुव्यवस्था विसरावी अशी माझी भूमिका नाही. याचा अर्थ असा की त्यांनी ती घोषणा एखाद्या धार्मिक भावना व्यक्त करण्यासाठी न करता तणाव कमी करण्यासाठी केली होती असे ते सांगत आहेत.
एक, तणाव तात्काळ थांबवण्यासाठी. गर्दी, घोषणबाजी, धार्मिक आरोप हे सर्व वातावरणात जास्तीत जास्त तणाव निर्माण करत होते. Hina Khan यांनी त्या क्षणी जय श्रीरामने परिस्थिती नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला. दोन, कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी. कारण सभांना परवानगी न दिल्यामुळे कायदेशीर आदेश लागू होते आणि त्या आदेशाची अंमलबजावणी करताना विरोध वाढला होता, म्हणून शांततेचा मार्ग शोधला गेला. तीन, धार्मिक आरोपांपुढे प्रतिक्रिया म्हणून सनातन धर्मविरोधी असा आरोप केला गेला. त्या आरोपावर प्रतिक्रिया देत त्यांनी घोषणा केली गेली असे दिसते. घोषणेच्या काही क्षणानंतर वकिलांचा गट चटका खाऊन शांत बसला असे वृत्तपत्रांनी नोंदवले आहे. सोशल मीडियावर Hina Khan हे निर्णय घेतल्याबद्दल स्तुती होत आहे, तितक्याच प्रमाणात प्रश्नही उपस्थित झाले आहेत. पोलीस अधिकाऱ्याने धार्मिक घोषणे का दिल्या असं माध्यमांनी हे प्रकरण धार्मिक सामाजिक समतेच्या दिशेनेही पाहिलं आहे. एक मुस्लिम महिला अधिकारी हात वर करून जय श्रीराम म्हणजे काय असा मतविनिमय झाला आहे. येथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. येथे संपूर्ण वादामागे फक्त पुतळा, मंदिर किंवा धर्म नव्हे, तर सामाजिक भावना, धार्मिक वाद आणि लोकशाही अधिकार याचा संगम आहे. संभाव्यतेने पुढे विचार करता येतील. हा निर्णय कायदेशीर होता का? अधिकारीने जय श्रीराम हे घोषणाबाजी स्वरूपात दिली की शांततेचा उपाय म्हणून? धर्म अधिकारीची भूमिका आणि सार्वजनिक व्यवस्था यांच्यातलं संतुलन कसा साधायचा? अशा विचारांनी कथा थिरकायला लागते. तो सायंकाळचा क्षण जेव्हा फुलबाग परिसरात आदेश वादात बदलला, तणाव घुमला आणि एका पोलीस अधिकाऱ्याने हात वर करून तीन वेळा जय श्रीराम म्हटलं. पण हे मंत्र नसून काळाची गरज होती, व्यवस्थेची गरज होती. Hina Khan यांची भूमिका देखील पाहावी लागेल. कर्तव्य, निर्णय, धैर्य आणि भावना यांचा संगम आहे. आणि आपल्यावर प्रश्न येतील, अधिकाऱ्याने धार्मिक घोषणा देऊन काय दाखवले किंवा सामाजिक तणाव कमी करण्यासाठी काय व किती करता येते. आपल्याला हे प्रकरण नुसते पाहायचे नाही तर समजून घ्यायचे आहे. समाजात काय चाललं आहे, काय बदल होत आहेत आणि आपण त्या बदलांचा भाग कसे होऊ शकतो. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा आपलं मत काय आहे. Hina Khanचं पाऊल योग्य होतं का? तोपर्यंत शांत राहा, सजग राहा आणि आपल्या समाजाची जबाबदारी बाळगा. धन्यवाद.